इकडे पडशील इकडे. हा, इकडे कागद नको, तिथे उभं आहे.
तुम धरत का? हो.
ये ना इकडून जाऊ.
त्या बाजूला आहे का?
युट्यूब चालू आहे का लाईव्ह?
नाही, लाईव्ह नाही, ते नंतर अपलोड करावं लागतं ना. आडवंच धरा. त्या बाजूला आहे का?
हम्म. अरुण बार इकडे कसं सरकन ह्या साईडने चला अरुण, इकडे नको, याच्या वेळेस सटकत आहे.
अरे पडायला जायचं नाही.
काय केलंय?
हम्म.
काय केलंय?
काय माहित
साप गेला मला माहिती.
तुला माहिती आहे ना?
किती फॉलोअर झाले?
ये माय माग माग आहे.
हे कोणावर पहिले जाऊ ना.
हा, जसे सांगितलं ना.
पप्पा नाही का, मला माहिती आहे ते नक्की एकदम साप निघाला.
हम्म. मस्त चल, वरून चल आता. बॅग धर माझ्या हातात.
ते खाली चालतो ना.
देखा ना, हम आए तो बारिश हुई. उस दिन इतनी होती क्या? उस दिन बारिश हुई थी तो वो वाला तो इतना हुआ था. हाँ, इतना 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 ज्यादा हुआ थोड़ा ही बहुत बूंदी बूंदी.
हा बॉय,
इससे इससे कम होता है, इससे ज्यादा होता है.
यहाँ पर गाँव मत डाल बे.
हाँ, हम पूरा साइज से देख, हम आए तो ज्यादा हो गए.
आता पळत पळून
हा ना, ते पाण्यात उड्या आणून राहिले.
हे कोणी उभं राह.
कसं करायचं मला?
हां,
रस्सी पाहणार, रस्सी असते
नाही रे, ए! ओ
बरोबर. होय, बोलली होती.
चल दे.
रस्सी घेऊन आलो.
चल बघा. चड्डी गरम
त्याला खूप पिटांगा बरं का.
तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय आदिवासी.
बांधतो तोवर चल तिकडे गवत बांध.
आज पुन्हा एकदा आम्ही चिटपटा, कोणती वस्ती, चिंचेवाडी.
त्यांची गावठाण.
तर आमचे मित्र सिद्धार्थ खेमनर यांनी कॉल केला, तर त्यांच्या शेततळ्यात खूप मोठा असा मोठा साप पडलेला आहे, तर त्याला पकडून सु सुरक्षित जंगलात सोडणार आहोत.
बटन चालू आहे ना? व्हिडिओ दाबावं लागेल.
नाही चालेल. तर तुम्ही पण असे साप दिसले तर जवळच्या सर्पमित्राला कॉल करा किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंटला कॉल करा, ते पकडून सुरक्षित जंगलात सोडतील, जेणेकरून आपलाही धोका टळेल आणि त्याचाही मुख्य जीवाचा जीव वाचेल. तर सिद्धार्थ जा सिद्धार्थ खेमनर यांचं खूप खूप अभिनंदन, कारण त्यांच्यामुळं खूप अशा मुख्य जीवांना जीवनदान भेटलेलं आहे. तर धन्यवाद. रसी आहे का?
हम्म.
आहे ना.
हा ना, गेले
ते काय रे, चले बरा. ऐ
त्यांच्याकडे पण करा ना.
कोणा यांच्या
ऐ
तर इकडं बघ. नमस्कार.
अवे सांप को चार डाला
असं इकडे घ्या,
हम्म?
क्या तूने?
पूर्ण घ्या. तर सिद्धार्थ सर यांनी खूप असं पुण्याचं काम केलेलं आहे. इथून मागे पण खूप अशा मुख्य जीवांना जीवनदान दिलेले आहे.
ते बघा बघा बघा
तुम्ही पण असे वन्यजीव वाचवा, निसर्ग वाचवा, झाडे लावा, झाडे जगवा.
तू मागं सर. हा
काय केलं मामा?
तर असे साप दिसले किंवा वन्यजीव दिसले तर मारू नका, जवळच्या सर्पमित्राला कॉल करा, ते पकडून सुरक्षित जंगलात सोडतील, जेणेकरून आपल्या.
साप गेलाय का? बघ साप
तर पाहू शकता शेततळ्यात असा खूप मोठा साप पडलेला आहे. तर त्यांना मारण्यासाठी खूप असा सोपा होता, पण त्यांनी मारला नाही, कारण ते त्यांना वन्यजीव वाचवणे किंवा वन्यजीवा प्रेम करणे हेच त्यांचं ध्येय आहे.
काय यावं का नाही रे? आला का तेच म्हणतोय.
हा धरा,
म्हणजे बघा मग आता साप की परत
हा हा दिसला.
या जेल नाही
तो कुठून सोडायचं
तुम्हाला अर्पण का
आहे
रशीवाल्याचा घेतो.
कशी आपली?
नाही तर मग तुम्ही यायचे मी जायचो खाली, असं नको व्हायला.
नाही नाही, या इकडे सुरू कपडे
धामण आहे का ती?
लांब.
काय कोणी एवढं खायचे
हा इथूनच पण मग मी गेल्यावर पळतात काय काय माहिती. तुम्हाला माझं वजन खूप आहे ना,
दोन हजार
चालतंय मग दोघं जण
आणि ती पळाले हो.
पळायचं मग जसं पळत तसं जायचं.
चड्डी बी जायची नाही तुमची.
सिंगल थोडा पण झाड आहे ना, पॅक धरा बरं का.
नाही
मागच थांबू.
उंदीर बी आहे.
साबी.
चल, एवढं सोपं पकडते का? थोडं अवघड पकडायचं ना. चा
मुद्दा
धरून राहा तुम्ही फक्त.
तू जाय तिकडे, जाय हळूहळू कडकड कडे जाय.
काय होतं काय?
हो, आम्हाला आमच्या
तुम्ही तिकडे धरा त्याला.
तुम्ही तोंड धरा पहिले.
पाणी पाणी मागत.
अरे वर आले तरी ती.
नको नको, तोंड धरू दे.
भीती वाटते का?
मग पप्पी घ्यायचं तुम्हाला.
थोडं घ्या साईडला का?
अरे त्यांना वर घेते पडतील मग. कसं चावलं परत ते चड्डीला. अयो.
धन्यवाद मित्रांनो.
याला वेळ चावलं.
आणि खूप अशी मेहनत घेतली आणि साप वाचवला. जेवढं जेवढे पाण्यात
चावलं तुम्हाला दोन तीन वेळेस ते.
हा आला.
थांबा थांबा.
त्याला परणी परणी
हे करू बंद.
नाही, राहू दे ना. तर धन्यवाद मित्रांनो. सिद्धार्थ जाधव यांचे खूप अभिनंदन, कारण त्यांनी तुम्हाला खूप
जाधव नाही, खेमनर.
ए म्हणे दर्याला घेऊन जाय तिकडे. जाय जाय तिकडे.
सिद्धार्थ खेमनर खूप अशा मुख्य जीवांना जीवनदान दिलेलं आहे.
आलो मी, चल चल आलो तिकडे जायचं आता.
जाणार चल.
तर तुम्ही पण मुख्य जीव वाचवा, निसर्ग वाचवा, झाडे लावा, झाडे जगवा. कारण झाडे जगली तर आपण जगू, कारण झाडे जगली तर आपल्याला ऑक्सिजन भेटणार आहे, पाऊस पाणी भरपूर होणार आहे.
जाय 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 तिकडे, हात धरून राहिले.
तर सर्वांचे खूप अभिनंदन. आणि साप हा मुद्दाम चावत नसतो, त्याला असा धोका वाटला तर तो चावा घेण्याचा प्रयत्न करतो आणि चावा धावून घेतला तर लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये जा. असं तंत्रमंत्र किंवा झाडपाल्याच्या धंद्यात पडू नका, जेणेकरून रुग्णाला लवकरात लवकर उपचार भेटतील. आणि आपल्या असं झाडपाला किंवा तंत्रमंत्र वापरतात त्याच्यावर जास्त विश्वास असतो आणि त्याच्यामुळं वेळ जातो आणि रुग्णाला जास्त होतं आणि रुग्ण जास्त करून पतावा जास्त असतात.
मागं सर काही
तर तुम्ही पण असा वेळ घाल वाया घालू नका, लवकरात लवकर सरकारी हॉस्पिटलमध्ये या आणि उपचार घ्या.
धामण आहे कोणी?
तर धन्यवाद. जय शिवराय, जय.
करू बंद आता.
कसं करायचं?